मी एस एम गांजरे, पुरोगामी माध्यमिक विद्यालय आसरा. आज आपल्या इथे जे सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव सुरू झालेला आहे, या अंतर्गत आम्ही आज अ, दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इथे एक विशिष्ट असा उपक्रम आणलेला आहे. आणि हा उपक्रम म्हणजे आपल्या पुरातन काळापासूनची नाणी व चलन काय काय वापरले जात होते, त्याचप्रमाणे परदेशातले चलनसुद्धा विद्यार्थ्यांना दिसायला पाहिजे. म्हणून आमच्या इथे आज नागपूरवरून आदरणीय पुरुषोत्तमदादा वानखडे आलेले आहेत. हे निवृत्त कृषी अधिकारी आहेत आणि त्यांनी हे संकलन केलेलं आहे. जे दहा पंधरा वर्षातलं त्यांचं जे संकलन आहे या सर्व गोष्टींचं, ते त्यांनी आपल्यासमोर इथे आज अ, पुरोगामी विद्यालयामध्ये आणलेलं आहे आणि याचा लाभ सर्व जण विद्यार्थी घेणार आहेत. भविष्यामध्ये आम्ही हे आमच्या पालकांसाठी पण आयोजित करू, एवढं आम्ही निश्चित सांगतो. याबद्दलची अधिक माहिती स्वतः दादाच देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना एक नवीन छंद जोपासावा व चांगली बचतीची सवय लागावी त्या उद्देशाने हे नाणे आणि नोटा, कॉईन्स आणि पेपर करन्सी हे जर आपण गोळा करत गेलो तर त्याच्यामुळे आपल्याला बाहेरच्या देशातील, आपल्या देशातील, बाहेरच्या देशातली संस्कृती, चलन आणि त्याची माहिती, म महत्त्वाची माहिती हे आपल्या विद्यार्थ्यांना या वयातच मिळू शकते. आणि जर बचतीची सुरुवात जर केली आणि कॉईन कलेक्शन जर केलं तर त्या बचतीच्या माध्यमातूनच कॉईन कलेक्ट करता येतात. आणि त्याच्यातून आज जरी आपण कॉईन एक एक गोळा केला, म्हणजे रोजच्या चलनातून एक नवीन कॉईन कॉईन गोळा केला, असं करता करता आपलं कॉईनचं कलेक्शन वाढत जाईल आणि पर्यायानं आपली बचतसुद्धा होईल आणि भविष्यात त्याची जास्त किंमत येऊन आपल्याला त्याचं उत्पन्नसुद्धा मिळू शकते. या आजकालच्या टी व्हीच्या मोबाईलच्या युगामध्ये विद्यार्थी त्याच्यात गुंतवून न राहता या कॉईनच्या छंदात जर ते राहिले तर त्यांना इतिहासाची, बाहेरच्या देशातली चलनाची, नाण्याची माहिती होऊन त्यांचा बौद्धिक विकास होऊ शकतो. त्या दृष्टीनं येथे आसरा येथे पुरोगामी माध्यमिक विद्यालय शाळा आश्रम येथे ही नाण्याची थोडक्यात आजच्या दिवशी एक प्रदर्शनी सारखं कलेक्शन इथं दाखविण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांनासुद्धा ते आवडीने बघत आहे आणि पुढे यापुढे सुद्धा एखादा चांगला मोठा कार्यक्रम इथं ठेवता येईल आणि मोठ्या प्रमाणात कलेक्शन. आता फार कमी कॉईन्स आणि नोट आपण यांना दाखवू शकतो. जर अजून व्यवस्था केली तर विद्यार्थी आणि गावातील जी काही इंटरेस्टेड व्यक्ती असतील, ज्यांना या कॉईनबद्दल माहिती पाहिजे आहे किंवा कॉईन त्यांच्याकडे आहेत परंतु त्यांना माहिती नाही की आपण हे कसे साठवले पाहिजे, कसे ठेव याची साठवणूक केली पाहिजे, तर याबद्दलसुद्धा मी बरीचशी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.